शिवाजी पार्कमध्ये
अहो, घरातून सोडा, मला चप्पल पण घालता आली नाहीये. काय केलंय मी? कोणता गुन्हेगार आहे मी? म्हणणं एवढंच आहे की ज्या तऱ्हेने महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात रोष आहे आणि त्याची भावना आम्ही व्यक्त करण्यासाठी मोदीजींना सांगत होतो की तुम्ही समजलं पाहिजे की तुमच्या हाताने या आठ महिन्यापूर्वी या ज्या स्मारकाचं उद्घाटन झालं होतं आणि तुम्ही त्याचं अनावरण केल्यानंतर जर आठ महिन्यानंतर एखादी वास्तू तुटते, त्याची नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा महाराष्ट्रामध्ये काय त्यांचं म्हणजे महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज वेगळं करताच येऊ शकत नाही. आमचा आराध्य दैवत, आमच्या अस्मितेशी तुम्ही खेळण्याचा प्रयत्न करताय, ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून ते जाहीर माफी मागावी अशी आम्ही मागणी केली होती त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने या पूर्ण घटनेचा देशाच्या पंतप्रधानांच्या भाषणात उल्लेख पण नाहीये. काय चाललंय या देशामध्ये, काय चाललंय या राज्यामध्ये? इकडे तिकडे जबाबदाऱ्या ढकलायच्या, गुन्हेगार फिरत मोकाट सुटायचे आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी घरामध्ये दाबून ठेवायचं, पोलीस स्टेशनला बोलवायचं. काय परंपरा आहे ही?
तुम्हाला
नवी परंपरा सुरू केली राज्य सरकारने, बिलकुल खराब आहे.
तुम्हाला घरामध्ये बसवलं होतं, पुन्हा एकदा आज य- शिवाजी पार्कमध्ये.
अहो, घरातून सोडा, मला चप्पल पण घालता आली नाहीये. काय केलंय मी? कोणता गुन्हेगार आहे मी?
ताई ताई अरबी समुद्रात ताई अरबी समुद्रात पण.
इस वक्त मेरे साथ मुंबई काँग्रेस अध्यक्षा varsha gaikwad मौजूद हैं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.